मकर संक्रांतीचा सण गोडवा जपण्याचा, ऋणानुबंध वाढवण्याचा. मग या सणाला सगळ्या एकत्र येऊन साजरा करतात खास सोहळा हळदी कुंकवाचा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता मकर संक्रांत हा सण जवळ आलेला आहे आणि मकर संक्रांत म्हटलं की एक सोहळा बऱ्याच स्त्रिया एकत्र येऊन साजरा करतात, तो म्हणजे हळदी कुंकवाचा. तर हे हळदी कुंकू करताना तसेच आपण मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा आपण वौसा घेत असतो, वौसा पूजत असतो, एकमेकींना वौसत असतो, तर या दिवशी आपण आपल्या अखंड सौभाग्यासाठी, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी साज शृंगार हा करत असतो. तर हा शृंगार करताना आपल्याला काही नियम पाळायचे आहेत, काही ज्या चुका आहेत तर त्या चुकूनही करायच्या नाहीत. त्यासोबतच या दिवशी काही वस्तू या इतरांना चुकूनही द्यायच्या नाहीत. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्याचं जे जग आहे तर ते खूप धावपळीचं जग आहे, त्यामुळे डेली प्रत्येकीला सोळा शृंगार करणे हे जमेलच असं नाही आणि ते जमतही नाही, कारण धावपळ असते, कामाची गडबड असते. त्यामुळे सणवार, काही उत्सव असतील तर अशा वेळेला आपण साजशृंगार हा करत असतो आणि हा साजशृंगार हा आपण आपल्या सौभाग्यासाठी आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतो. परंतु हा साजशृंगार करताना जर आपल्याकडून नकळतपणे काही चुका झाल्या तर आपल्याला त्याचे परिणामसुद्धा भोगावे लागतात. त्यामुळे कोणत्या चुका या चुकूनही करायच्या नाहीत हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच सोळा शृंगार कोणते तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवातीला आपण हे पाहूया की आपले सोळा शृंगार जे आहेत तर ते कोणते. तर सोळा शृंगारामध्ये काय काय येतं तर पहिलं म्हणजे स्नान आहे. मकर संक्रांतीला आपण जेव्हा स्नान करत असतो तर त्यावेळेला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. तीळ जे आहे तर यामधलं तेल जे आहे तर ते गरम पाण्यात आपण तीळ टाकल्यामुळे त्या पाण्यामध्ये उतरतं आणि हे जे पाणी आहे तर ते आपल्या चेहऱ्यासाठी, आपल्या संपूर्ण शरीरासाठी, आपल्या शरीराला तजेलपणा देण्याचं काम हे करत असतं. त्यामुळे आपल्या शरीरासाठी हे अत्यंत फायदेशीर आहे. त्यामुळे साज शृंगारांपैकी पहिला शृंगार कोणता आहे तर तो आहे स्नान. यानंतर आहे ते म्हणजे मेहंदी. तुम्ही हातावरती मेहंदी काढू शकता. तसेच त्यानंतर आहे ते म्हणजे कुंकू किंवा टिकली, त्यानंतर बांगड्या आहेत, त्यानंतर मंगळसूत्र, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिंदूर, पंजन, जोडवी, कानातलं, बिंदी, नथ, अंगठी, साडी, बाजूबंद, बिचवे, केसातील गजरा, काजळ आणि सगळ्यात महत्त्वाचा ज्याला अतिशय महत्त्व या मकर संक्रांतीला आहे तो म्हणजे लाखेचा चुडा. आपण हातामध्ये मकर संक्रांतीला बांगड्या घालत असतो, त्यासोबतच आपल्याला लाखेचा चुडा हा आवर्जून घालायचा आहे. एक वेळ तुम्ही कमी बांगड्या हातात घातल्या तरी चालतील, परंतु बांगड्यांच्या पाठीमागे आपण लाखेचा चुडा हा घालायचाच आहे, कारण वर्षातून फक्त हा एक असा दिवस आहे की या दिवशी आवर्जून आपण लाखेचा चुडा हा घालायचा असतो आणि त्यानंतरच आपण एकमेकींना ववसायचं असतं. आता हे झाले सोळा शृंगार, परंतु सोळा शृंगार करताना कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्याचा विचार करून आपण हा शृंगार करायला हवा, नाहीतर आपल्याला त्याचे परिणाम जे आहेत तर ते भोगायला लागतील. आपण जर काही चुका केल्या नाहीत तर मात्र आपल्याला हे दुष्परिणाम भोगावे लागणार नाहीत. शृंगार जो आहे तर तो अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्या पतीशी संबंधित असतो आणि जोपर्यंत आपले पती आपल्यासोबत आहेत तोपर्यंत प्रत्येक स्त्री ही साज शृंगार करत असते. रोजच्या दैनंदिन धावपळीमध्ये शृंगार करणे शक्य नाही, त्यामुळे सणवार जे आहेत तर अशा दिवशी ती नक्कीच वेळात वेळ काढून शृंगार हा करत असते, ती नटत असते आणि सजत असते. परंतु हाच शृंगार करताना नकळतपणे जर काही चुका झाल्या तर पुढे जाऊन आपल्याला याचे परिणाम हे सुद्धा भोगायला लागतात. चला तर मग शृंगार करताना कोणते नियम हे पाळायला हवेत. पहिला म्हणजे काही जणी काय करतात की अगोदर सिंदूर लावतात आणि त्यानंतर आपला चेहरा जो आहे तर तो वॉश करतात, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे, त्याचे दुष्परिणाम सुद्धा आहेत. त्यामुळे अगोदर तुम्हाला चेहरा स्वच्छ करायचा आहे, केस विंचरायचे आहेत आणि यानंतरच आपल्याला सिंदूर जो आहे तर तो लावायचा आहे, मेकअप करायचा आहे. सिंदूर लावल्यानंतर कधीही चेहरा जो आहे तर तो धुवायचा नाही. एक वेळ तुम्ही अगोदर केस विंचरून त्यानंतर फेसवॉश करा, म्हणजे चेहरा धुवा आणि नंतर भांगामध्ये सिंदूर लावा, परंतु सिंदूर लावल्यानंतर कधीही आपला चेहरा जो आहे तर तो धुवू नका. यानंतरचा नियम आहे तो म्हणजे आपण कधी कधी केस धुतो आणि काही वेळाने सिंदूर लावतो, म्हणजे केस धुतो मध्ये गॅप देतो आणि त्यानंतर सिंदूर लावतो, परंतु असे न करता केस धुतल्यानंतर इतर गोष्टी ज्या आहेत तर त्या करण्या अगोदरच आपल्याला सिंदूर जो आहे तर तो लावायचा आहे. सुवासिनी स्त्रीसाठी हे खूप महत्त्वाचे आहे की शृंगार करताना तुम्हाला कोणीही पाहणार नाही, खास करून कोणी घरातील इतर पुरुष बघणार नाहीत, म्हणजे आपला नवरा सोडून. अशा प्रकारे तुम्हाला भांगामध्ये सिंदूर किंवा कुंकू हे लावायचं आहे. आता जर तुम्हाला हे शक्य नाही तर तुम्ही काय करू शकता, सिंदूर लावताना डोक्यावरून पदर घ्या आणि त्या पदराच्या आडून हा जो सिंदूर आहे तर तो लावायचा आहे. किमान जे असे काही सणवार आहेत, मकर संक्रांत, वटपौर्णिमा अशा ज्या काही ठराविक तिथी असतात तर अशा दिवशी तरी आपल्याला हे जे नियम आहेत तर ते पाळायचेच आहेत. शृंगार करून झाल्यानंतर आपल्या घरातील ज्या मोठ्या व्यक्ती आहेत, म्हणजे तुमचे आईवडील असतील किंवा तुमचे सासू सासरे असतील, तुमच्या जाऊबाई, दीर हे जर तुमच्यापेक्षा मोठे असतील तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे शृंगार केल्यानंतर त्यांच्या पाया आपल्याला पडायचा आहे. यामुळे आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येते, तसेच दाम्पत्य जीवन जे आपलं आहे तर यामध्ये गोडवा राहतो. त्यामुळे नक्की तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी तर आवर्जून आपल्याला थोरा मोठ्यांचे आशीर्वाद हे घ्यायचे आहेत, पण त्यापूर्वी आपल्याला आपला साजशृंगार करायचा आहे. आणि कधीही आपला गळा जो आहे तर तो मोकळा ठेवू नका. तुम्ही जर मंगळसूत्र बदलणार असाल, म्हणजे तुम्हाला पहिलं मंगळसूत्र काढून दुसरं मंगळसूत्र घालायचं असेल तर तुम्ही त्यापूर्वी गळ्यामध्ये चेन घाला किंवा एक धागा बांधू शकता आणि यानंतरच पहिलं मंगळसूत्र काढायचं आहे आणि त्यानंतर दुसरं मंगळसूत्र गळ्यामध्ये घातल्यानंतर ही चेन आणि हा जो धागा तुम्ही घातलेला आहे तर तो तुम्ही काढू शकता. तुम्ही जर रिकामा गळा ठेवला तर आपला पती आणि आपला जो मुलगा आहे तर त्या दोघांसाठीही रिकामा गळा हा अशुभ मानला जातो. तसेच रिकाम्या गळ्याने कधीही आपल्या घराचा उंबरठा ओलांडायचा नाही असे सुद्धा म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये मंगळसूत्राबाबत एक महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे, ती म्हणजे कोणत्याही स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचे मंगळसूत्र घालू नये, असे करणे अशुभ मानले जाते आणि याचा परिणाम जो आहे तर तो आपल्या वैवाहिक जीवनावरती होत असतो. ज्या स्त्रिया नेहमी मंगळसूत्र घालतात तर त्यांना गुरुग्रहाचे शुभ परिणाम हे मिळत असतात आणि त्यांचे वैवाहिक जीवन जे आहे तर ते सुद्धा आनंदी राहते. परंतु कधीही आपले मंगळसूत्र इतर स्त्रीला देऊ नये आणि दुसरीचे मंगळसूत्र आपण घ्यायचे नाही, ही सुद्धा काळजी घ्यायची आहे. यानंतरची कोणती गोष्ट आहे की जी तुम्हाला पाळायची आहे ती म्हणजे तुम्ही जर मेहंदी लावणार असाल, मकर संक्रांतीच्या निमित्ताने हाताला मेहंदी लावणार असाल किंवा तुम्ही कोणताही शृंगार करत आहात, केस विंचारत आहात, सिंदूर भांगामध्ये भरत आहात तर तो उंबऱ्यामध्ये, घराच्या चौकटीमध्ये बसून किंवा उभे राहून कधीही करू नये. केससुद्धा विंचारताना ते उभे राहून कधीच विंचारू नयेत. आपला उंबरा जो आहे तर तो आपल्या पितरांचे स्थान असते, त्यामुळे त्या ठिकाणी कधीही आपला साजशृंगार हा करायचा नाही. ही गोष्टसुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आता तुम्ही जेव्हा शृंगार कराल तर त्यावेळेला तुम्ही तुमच्या पतीला पहिल्यांदा भेटू शकता, कारण बघा आपला पती जो आहे तर त्याच्यासाठीच आपण हा शृंगार करत असतो. परंतु जर तुमचे पती हे परगावी असतील, काही कामासाठी ते परगावी असतील तर मग तुम्ही व्हिडिओ कॉलद्वारे त्यांना पाहू शकता. म्हणजे तुम्ही स्वतःचा जो शृंगार आहे तर तो सर्वप्रथम आपल्या पतीला दाखवू शकता. तसेच हाताला मेहंदी लावताना आवर्जून तुम्ही थोडी मेहंदी जी आहे तर ती पतीकडून लावून घ्यावी, यामुळे सुद्धा तुमच्या नात्यामधला जो गोडवा आहे तर तो कायम राहतो असे सुद्धा म्हटले जाते. केस विंचरल्यानंतर तुम्ही लगेच कधीच केस धुवू नयेत, असे केल्याने सुद्धा अशुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या घडू शकतात. बघा, जेव्हा आपली वेळ चांगली असते तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला चांगल्या वाटत असतात, परंतु जेव्हा आपली वेळ आहे तर ती आपली साथ सोडते तेव्हा आपली जी परिस्थिती आहे तर ती खूप वाईट होते. आणि त्यासाठी अशा लहान लहान ज्या गोष्टी आहेत, लहान लहान ज्या मिस्टेक आहेत तर त्या आपल्याला करायच्या नसतात. तसेच बांगड्यांच्या बाबतीत बघायला गेलं तर आपले हात जे आहेत तर ते कधीही रिकामे ठेवू नयेत. दोन दोन तरी बांगड्या आपल्या हातामध्ये असायलाच हव्यात. मकर संक्रांतीच्या बांगड्या भरताना तुम्हाला काय करायचं आहे तर एका हातामध्ये तुम्ही जेवढ्या बांगड्या घालाल त्यापेक्षा एक बांगडी जास्त ही दुसऱ्या हातामध्ये घालायची आहे. त्यासोबतच तुम्हाला बांगड्या घालताना सुद्धा तुम्ही जर पहिल्या बांगड्या काढून दुसऱ्या घालणार असाल तर तुम्हाला हातामध्ये धागा बांधायचा आहे आणि बांगड्या घातल्यानंतर हा धागा जो आहे तर तो तुम्ही सोडू शकता. आता बांगड्या घालण्याचे काही नियम आहेत तर याचा सुद्धा इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही जो आहे तर तो पाहू शकता. तर असा हा साज शृंगार आपण मकर संक्रांतीला जो करणार आहोत तर या दिवशी आपल्याला हे जे काही नियम आहेत तर हे मात्र नियम आपल्याला आवर्जून पाळायचे आहेत, ज्यामुळे आपल्याला अखंड सौभाग्य लाभेल आणि याचा कोणताही दुष्परिणाम हा आपल्याला पुढे जाऊन भोगायला लागणार नाही. आता या दिवशी आपल्याला काही चुका या चुकूनही करायच्या नाहीत. ते म्हणजे अगोदर सांगितल्याप्रमाणे तुमचे जे सौभाग्य अलंकार आहेत ते कोणालाही देऊ नका. कोणी जर तुमच्याकडे तुमच्या बांगड्या मागितल्या, तुमचं मंगळसूत्र मागितलं, तुमचं एखादं पंजन मागितलं तर चुकूनही देऊ नका. तुम्ही जे वापरता ते कोणाला देऊ नका. तुम्ही खरेदी करून दुसरीला वाण स्वरूपात देऊ शकता, परंतु जे ऑलरेडी तुमचं आहे तर ते मात्र दुसरीला देऊ नका आणि दुसरीकडून तुम्ही स्वतःसुद्धा घेऊ नका. तसेच तुम्ही जेव्हा पदरामध्ये वौसा घेणार आहात तर एकदा पदरामध्ये वौसा घेतल्यानंतर पुन्हा दुसऱ्या स्त्रीला वौसू नका. या दिवशी कोणत्याही स्त्रीचा अपमान करू नका, तर प्रत्येक स्त्रीला मानपान हा आपल्याला या दिवशी द्यायचाच आहे. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या मकर संक्रांतीच्या निमित्ताने आपल्याला पाळायच्या आहेत.